पाहुणे काय भाव गेले?
पंधराशे चौसष्ट.
पंधराशे चौसष्ट. उन्हाळ कांदा आहे. अं, मधीच एक लालचा ट्रॅक्टर गेला. काय भाव गेला लाल? एकोणावीसशे एक. कुठला ट्रॅक्टर आहे? सोमठाण्याचा ट्रॅक्टर आहे. एकोणावीसशे आणि एक रुपये गेलाय. लाल आहे. ही गाडी तुमची आहे का? काय भाव गेली? एक हजार पन्नास. कुठले शेतकरी? खडांगडीची गाडी आहे. एक हजार पन्नास गेली. इकडं पाहू आता उन्हाळ काय झाला. हो, काय गेला तुमचा? काय गेला?
आठशे एक्क्याऐंशी गेलं. काय
आठशे एक्क्याऐंशी. किती दिवस झाले कांदे ठेवून?
मग आता दिवसाची
आता काय बाजार काय पाहिजे होते आपल्याला?
पण लागत होते दोन अडीच हजार रुपये.
दोन अडीच हजार तरी पाहिजे होते भाऊ.
मग
आता आठशे म्हणजे काहीच नाही झाले नाही बाजार. अवघड परिस्थिती. कुठली गाडी आहे? खडांगडीची गाडी आहे. आठशे गेले. तुमचे काय भाव गेले? हो, बाजार काय झाला गाडीचा? शेतकरी काय भाव गेले? चौदाशे. हा का, चौदाशे रुपये गेले. कांद्याची क्वालिटी बघा. तुमचे काय गेले हो? साडेतेरा. कुठली गाडी आहे?
माणसा करू.
माळसाकोरीची गाडी आहे. साडे तेराशे रुपये गेले. बरं आहे का मार्केट? बरं आहे.
हो, बरंच म्हणायचं शेवट शेवटला.
बरंच म्हणायचं आता आहे ना, सात आठशे पेक्षा.
मग आता काय? हा, नाही, आता माल संपत आला ना.
माल संपत आला. हा, बरोबर आहे. काय गेले तुमचे? पंधरा पंधरा एकावन्न. कुठली गाडी? हा, गेले. तुमचे हो? तेराशे रुपये. कुठली गाडी? कोथळवाडीची गाडी. तेराशे रुपये गेलाय कांदा. तुमची गाडी काय भाव गेले पाहुणे? चौदाशे. कुठली गाडी?
चौदाशे गेले. एवढ्या दिवसापासून आजच एवढी गाडी भरली.
आजच बरं वाटलंय का?
हजार बाराशेच्या पुढे गाडी जाय गेली नाही आज.
संपत आले का?
आता शेवट एक बरं लागू.
अजून एक बरं ना. अपेक्षा काय आहे? काय जायला पाहिजे?
काय दोन हजाराची होती पहिल्यापासून, पण ती काय झाली नाही आता.
पहिल्या फोन होती धरेल, पण ती वाटतंय.
आता होणार नाही असं वाटतंय.
बरोबर आहे.
बरं, जे होईल ते होईल, आता काय
बरं आहे आता. हाय एका होईना आता. बरे, पदरात पाडून घ्यावा. kalakar Nitin युट्यूब आहे. kalakar Nitin येतो थांब. तुमचे काय गेले?
आमचे गेले पाचशे रुपये, पंधराशे पंच्याहत्तर.
पाचशे पंधरा पंच्याहत्तर. ही गाडी आहे. कुठली गाडी?
गाडी सोमतानी.
सोमठाण्याची गाडी. पंधराशे पंच्याहत्तर गेली.
लूट मार चालली सरला.
बघू आता.
पिंपळगाव चोवीसशे गाडी द्या आणि
बोला ना, कुठले शेतकरी?
माळसापूर.
माळसापुरे शेतकरी. बर. तर मित्रांनो, हे होते आजचे उन्हाळ कांद्याचे रेट. सातशे आठशे बसून तसे पंधराशे सोळाशे पर्यंत गेले. उन्हाळ्याचं मार्केट थोडं बरं आहे. आणि आपल्या युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जाईल. धन्यवाद.